श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू ज्यासाठी प्रार्थना केली आहेस ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित घेऊन तुझा देव, तुझा भगवंत, तुझा परमेश्वर, तुझी स्वामी आई तुझ्यापुढे आली आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ परिणाम घेऊन आलेला नवमीचा दिवस आहे. आज तू जी काही प्रार्थना तुझ्या स्वामी आईला, भगवतीला करशील ती सर्व काही तुझी इच्छा, मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुला नक्कीच मिळू लागतील. स्वतःला एकटा मानू नकोस, कारण मी सदैव तुझ्या सोबत आहे, तुझ्या मागे पुढे आहे. तुझ्यासाठी ते सर्व काही करीन जे तुला हवे आहे. कधीकधी तुम्ही काही गोष्टी विसरता, पण तुमचा देव मात्र ते विसरत नाही. तुम्ही काहीतरी मागील काळात चांगले कर्म केले आहे, पण तुम्ही ते आज विसरला आहात. पण त्याचे फळ देणे हे माझे कर्म आहे, ते मी विसरलेलो नाही. ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे. बाळा, आजपासून तुझ्या आयुष्यात सुखाचे क्षण, सुखाचे दिवस आणि तुझी प्रतीक्षा संपवणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. तू ज्या क्षणाला या संदेशाची वाट पाहत असशील त्या क्षणाला तुझ्यासमोर हा संदेश येईल. तुझ्या मनातील त्या नकारात्मक गोष्टी दूर होतील आणि तू अधिक उंचावशील. मला माहीत आहे की तुम्ही ते मागत आहात जे तुम्हाला हवे आहे, पण तुझा देव तुझ्या भाग्यात चमत्कारिकरित्या आशीर्वादाने भरलेले काही चमत्कार पाठवत आहे. ते स्वीकार करण्यास तू तयार आहेस? जर असशील तर होय म्हणून देवा मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाला काही भय, भीती वाटू लागते तेव्हा ते सर्व काही दूर करणारे माझे आशीर्वाद तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करतात. तुम्हाला खूप काही मोठ्या प्रमाणात पुढे नेऊ लागतात, कारण ते सर्व काही देवाच्या स्वाधीन आहे. तेव्हा सर्व चिंता देवावर सोपवून शांत राहा. आपले कर्म मात्र करत राहा. कर्मांना न चुकवता पुढे जाऊ नका. कर्म पूर्ण करा आणि मग पुढे जा. जेव्हा तुम्ही हे कराल, माझे ऐकाल, माझे बोल तुमच्या कानी धराल, मनी धराल, तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी चमत्कारांनी भरलेले आशीर्वाद येऊ लागतील.
तुम्ही कुठेही एकटे असाल तरीही घाबरून जाऊ नका, कारण माझा पवित्र आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवला जातो. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुमच्या मनातील भीती, भय नष्ट होईल. तुमची मनोमन केलेली प्रार्थना स्वीकार करण्यात येईल. तेव्हा आता शांत राहा आणि मनोमन जे काही हवे आहे ते प्राप्त करण्यासाठी प्रार्थना करत राहा. प्रार्थना केल्यानंतर मनातील काही भाव देवाला समर्पित करा आणि ते सर्व काही अशा गोष्टी ज्या तुमच्यासाठी तुम्हाला आज अशक्य वाटत असतील त्या सर्व काही देवाच्या स्वाधीन करा. देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. तुम्ही फक्त प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थनेचे उत्तर घेऊन आलेला दिव्य संदेश तुमच्यासाठी चमत्काराशिवाय आशीर्वादाने भरलेला असेल. आजचा दिवस अत्यंत पवित्र आहे. तुमच्यासाठी कुठून तरी मोठी आनंदाची बातमी येत आहे. तुमचा संघर्ष संपवल्या जाणार आहे. तुमच्या मनातील भेद नष्ट होतील आणि तुमच्या मनाला ती शांतीही मिळेल. कधीकधी तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत असता, आशीर्वादांची वाट पाहत असता, त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात, तुमच्या भाग्यात चमत्कारही घडू लागतात. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातात आणि देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. सुख आणि दुःख हे ऊन सावलीसारखे आहेत. ते आयुष्यभर मानवाच्या सोबत असतात, कारण तेच तुमच्या कर्माचे प्रतीक असतात. कधीकधी कर्म चांगले असतानाही काही त्रास पाहावा लागतो, भोगावा लागतो. तेव्हा तुम्ही मात्र त्रासून जाता आणि म्हणू लागता, देवाला सांगू लागता, देवाला प्रार्थना करून भाकू लागता की हे देवा, माझ्या आयुष्यात असणारे त्रास नाहीसे करा, दूर करा, या यातना संपवा. होय, कारण ते सर्व काही संपवण्यासाठी तुमचा देवच ते निश्चित करू शकतो की तुमच्या भाग्यात किती चमत्कार, किती आशीर्वाद आणि किती काही सर्व काही द्यायचे आहे. तेव्हा निश्चिंत राहा. देवाला प्रार्थना केली आहे ना, मग उत्तरही येईल. तुमचे सर्व काही दुःखही संपेल, तुमच्या आशाही वाढू लागतील आणि तुम्ही आनंदात राहू लागाल. मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला ती स्वीकार करायची आहे का? जर तुम्हाला ती स्वीकार करायची आहे तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा.
कुणी तुमची मध्यस्थी केली आहे का? जर कुणीही तुमची मध्यस्थी करत नसेल तर मी आज तुमची मध्यस्थी करायला तयार आहे. ज्यांनी कुणी तुमचे मन दुखावले आहे, तुम्हाला त्रास दिला आहे, तुमच्या मनाला वेदना पोहोचवल्या आहेत, त्या लोकांनी तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांनी तुमच्या मनात शंका निर्माण केल्या आहेत, मग आता शांत व्हा, कारण मी तुमच्या त्या सर्व काही दुःखांना, शंकांना आणि तुमच्या झालेल्या त्रासाला संपवण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. काही गोष्टी कळत न कळत घडू लागतात तेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की होय, देव आहे, कारण त्या शक्यता घडू लागतात. जेव्हा तुम्ही त्या आशा करता, तुम्ही इच्छा करता, ते सर्व काही घडू लागते, तेव्हा तुम्ही शांत होता आणि आनंदीसुद्धा होता की देव माझी प्रत्येक इच्छा मी न मागताही पूर्ण करत आहे, कारण मी तुमचा देव तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा जाणतो. तुम्ही बोलून दाखवा अथवा न बोलून दाखवताही मला त्या कळतात, कारण तुमच्यावर माझे प्रेम आहे, तुमच्यावर माझा आशीर्वाद आहे आणि तुमच्यावर माझा संपूर्ण विश्वास आहे की तुम्ही योग्य मार्गावर चालणार आहात. होय ना? कारण मला तुमची मदत करायची आहे आणि तुमच्या मार्गात तुम्हाला नियमितपणे ते चांगले मार्ग दाखवायचे आहे ज्यावर चालून तुम्ही पुढे जावे, सक्षम व्हावे, दीर्घ आयुष्य व्हावे आणि तुम्ही चांगले मनुष्य बनून एखाद्याच्या कामी यावे. देव म्हणतात, मला तुझी मदत करायची आहे, त्याचप्रमाणे तुला जो कोणी मदत मागेल त्याचीही मदत तुला करायची आहे. बाळा, ही साखळी पुढे अशीच चालू ठेवायची आहे. जो कोणी अडलेला नडलेला तुझ्यापर्यंत येत असेल, ज्याला खरोखर त्या गोष्टींची आवश्यकता असेल, त्याची मदत करताना कधीही विचार करू नको, ती मदत पुरव, कारण तुला कधीही कमी पडणार नाही. हा माझा दिव्य आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत चालत आहे. जर तू माझा दिव्य आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असशील तर होय, मी तुला आजपासून माझा दिव्य आशीर्वाद देतो, ज्यामुळे तुला कधी कुठल्याही गोष्टींची कमतरता भासणार नाही. दैवी आशीर्वाद होतील आणि तुझे जीवन सफल संपूर्ण होईल. बाळा, ज्या क्षणाला तुम्ही इच्छा ठेवता आणि ती पूर्ण करण्याची क्षमता बाळगता, मग तेव्हा तेव्हा चमत्कार घडू लागतात. तुमच्या इच्छित अपेक्षा पूर्ण केल्या जातात, तुम्ही यशस्वी होऊ लागता. देव म्हणतात, बाळा, मन खूप भटकवते, खूप काही प्रश्न आताही तुझ्या मनात असतील की मी खूप काही गोष्टींचा विचार करत आहे पण त्या अजूनही घडलेल्या नाहीत किंवा काही मी मागितलेले ते मला मिळालेले नाही. स्वामी माऊली, ते मला कधी मिळेल? तर होय, आज त्याचे उत्तर तुला मिळेल, कारण हा संदेश तुझ्या पुढे येणे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तू या संदेशाला वाचायला, ऐकायला खूप उशीर केलास तर कदाचित उशीर होईल, पण तू जर या क्षणाला मनपूर्वक समाधानपूर्वक हे ऐकत असशील तर तुझ्यासाठी निरंतर चमत्कार घडत राहतील. आता ऐक बाळा, मला तुझी मदत करायची आहे, म्हणजेच तुझ्यासाठी ते द्वार उघडायचे आहे. त्या द्वारातून येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी चमत्कारिकरित्या घडणार आहेत. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत, कारण मला तुझी मदत करायची आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्यापर्यंत येऊन त्याच्या शंकांचे निरसन करू पाहू इच्छितो त्याच्यासाठी मी सदैव दरवाजे उघडतो. त्याच्यासाठी नकारात्मक गोष्टी असतानाही त्या सकारात्मक बनवतो आणि त्याला उंचावतो. त्याच्यासाठी आर्थिक नफा, आनंद आणि प्रगतीची वाट दाखवतो. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाणार आहात. तुमच्या मनातील वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्षांना संपवणारा माझा आशीर्वाद दिव्य तऱ्हेने तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही अधिक सन्मान, आनंद आणि प्रगती पाहाल. मला तुमची मदत करायची आहे. जेव्हा कुणी तुम्हाला हरलेले मानतो, दुःखी मानतो, कष्टी मानतो, तेव्हा ते सर्व काही नकारात्मक आहे असे मानून ते सोडून द्या, कारण ते तुमच्यात फक्त काहीतरी चुकीचे शोधत असतात. तेव्हाच ते काहीतरी शोधत असतात. देव म्हणतात, जर तू तुझ्या कर्मात योग्य आहेस तर कुणीही तुझ्या चूक दाखवू शकणार नाही किंवा चूक काढू शकणार नाही. पण तुला हे माहीत पाहिजे की जेव्हा तू इतरांची मदत करतोस, मनापासून काही गोष्टी करतोस, तेव्हा त्या ईश्वराला प्रिय असतात. तेव्हा ईश्वराकडून, परमेश्वराकडून तुला आशीर्वाद दिला जातो. तो आहे दिव्य स्वरूपाचा आशीर्वाद. तेव्हा दिव्य स्वरूपाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू तयार आहेस? जर असल्यास होय म्हणून ते स्वीकार कर. कधीकधी उशीरही लागेल. तुझ्या मनातले प्रश्न सोडवण्यासाठी काही काळ जाऊ द्यावा लागेल. त्यासाठी तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय देवा, मी तयार आहे असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणारा आत्मा पवित्र होईल. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामी नामाचे ध्यान, चिंतन, स्वामी माऊलीचे चिंतन कराल तेव्हा तेव्हा तुमच्या मनातील सर्व काही कुविचार, वाईट विचार निघून जातील आणि त्या जागी सुविचार, चांगले विचार, आनंदी विचार, आनंदी राहण्याची भावना निर्माण होऊ लागेल. त्यामुळे देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत राहा. या नामात अत्यंत सखोल असा अर्थ आहे. भगवंत निरंतर तुमच्या आजूबाजूला अवतीभोवती आहे याचे तुम्हाला अनुभव येऊ लागतील. तेव्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मुलांच्या तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करो. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने परिपूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.